तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर अनुषा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दुपारची वेळ 3-3:30 झालेत आणि आता मी निघालो हरकुळ खुर्द गावात जाऊ, अनिकेत रासमचं घर आणि ज्याचं म्हणजे आपण आता SM Malvani ज्या नवीनच यूट्यूब चॅनल चालू केलं आपलं शैलेश मिस्त्री याच्या इकडे, त्याने आपल्याला बोलावलं, तिकडे जातो आपण. मी, ललित आणि दीपराज, ओमकारा वगैरे कामं गेलो. यश योग तयार नाही, ते का घेऊन जायचो तो खरं म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही हरकुळात, पण तो काही योग तयार नाही म्हणून तर आम्ही तिघंजणं जातो आता. मी, ललित आता इकडे उभे हो, अजून आपलं यो दीपराज येऊचो बाकी आहे, तयारी करता. बघा, यश येता, योग तयार नाही आता, घाबरतले म्हणता ये, नाही तर इले असते. दीपला बघ जा खया तो, आणि ते पाऊस येलो तर ह्या कर आतमध्ये ठेव फक्त कपडे. आणि या साईडला सुनील काका काम करतात आणि ललित अजून 10 मिनटं झाली पण ह्यो काय बाहेर येत नाही अजून. आणि यशची कोंबडी फिरतोच बघा, हे बघा. मित्रांनो, आता आम्ही जाऊन निघालो हरकुळ खुर्द गावात. आणि हे बघा, तयारी वगैरे करून चाललो. आज गुरुवार असा, तर आपल्या एक आता मंदिरात जातो, आपलं साई मंदिर, आपण मंदिरात चला कर्जाच्या पुढेच असतं. डायरेक्ट. आता आपण इलव साई मंदिरच्या इकडे आणि इथून आतमध्ये रस्तो जाऊ का, हे बघा या साईडला साई मंदिर आहे, तिकडे आपल्या एक जाऊचं आहे संध्याकाळी, तर पण मी तुमका दाखवेन आरतीसाठी जातलो तेव्हा. आता आपण ह्या सरळ जायचं फोंडा रोडला, भटवाडीत हो आपण, भटवाडीतच साई मंदिर आपलं नवीन बांधलेलं. आणि व्ह्यू बघा काय आहे इकडचं समोरचं. तर आता आपण पोचलो हरकुळ खुर्द गावात आणि आपण असं गावठण सुतारवाडीचे आहे. ललित, दीप आणि मी. अजून शैलेश मिस्त्रीची वाट बघतो, म्हणजे SM Malvani ज्याचं यूट्यूब चॅनल आहे त्याची. तर तो आहे ना येतो कधी आता तो बघूया. आणि मग आपण मग जायचं आपल्या एक डॅमवरती जायचं असं तो बोललो, आता बघूया पुढे त्याची वाट बघूया आपण नक्की खैना येता, हैसून येता की दुसरा रोडने खैना. नंतर येईल बघा किती वेळ वाट बघायची तुझी.
ब्लॉग बनवतो.
मग
हा.
SM Malvani YouTube चॅनलचे मालक
नाही रे बाबा.
आणि हे बघ बिचारे वाट बघून म्हणून थांबले थांबले थांबले.
तो ब्लॉग बनवता आईलो तो.
<laughs> अरे असेच दिलं होतं आपल्या बनवूया म्हटलं.
नाही काय जायचं ये बघ.
ठीक आहे, ठीक आहे, चल. मग आता टी शर्ट छापा ना आणि आमका द्यावा कोकणकर.
वाजले किती? कणकवली.
कणकवलीकर.
ताच करूया आता.
हा.
खंय जाऊया?
कोणतो कंटेंट बघितला की नाही?
तू आमच्या हातात काय नाही असलं.
अरे मी तुमका बोलून बोलून ना मी कंटाळलं कंटेंट. दोघं येत होतास ना?
तिघा इलं.
हा.
हे असेच इलेत रे फिराय.
हा.
चला आता.
हम्म?
चला, कोण येतं?
वाड्याकडे तो एक करूया काय? आमच्या.
चल, खंय तू घेऊन चल.
चल. कोणतो वाडा?
पण शब्द सुचाव काही मागाशी.
अरे सो तुका काय बोलायचंच नाही.
हा मग ठीक आहे, चल.
फक्त तुका मेर खानाची आहे.
चल मग जाऊया. आणि तू गाडी भारी घेऊन जाता.
काय?
गाडी भारी नाही जायचं ना.
अरे मी एक.
येऊ खनीत ना, एवढे चांगले कपडे घातले.
अरे क्लॅरिटी एक नंबर अरे. कोणतो?
मोटरोला.
मस्त क्लॅरिटी.
आयफोनला टफ देता काय?
हा.
मला 15 प्रो मॅक्स काय तो घेतलं. आमका साधे फोन आमच्याकडे अँड्रॉइड. नवीनच फोन घेतले ना भावान.
अरे पण तुका किती वर्षभर सांगत होता घेऊचो, अरे घेऊचो अरे.
चला आता व्हिडिओ बनवूक जाऊचा, बघूया.
10 मिनिटात बनव.
हां, जास्त छोटे छोटेच.
कसे वर
तर आता आम्ही चाललो शैलेश मेस्त्रीच्या इकडच्या वाड्याच्या इकडे व्हिडिओसाठी, जे शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवतात आपण तसे कॉमेडी वगैरे. आणि गाडी पुढे खंय लावतलो? खंय लावच्या गाडी?
गाडी पुढे गेली.
जा पुढे जा, तोपर्यंत काहीतरी नेऊन थांबव पुढे.
आणि आणि ना शेवट जय रस्तो संपता ना थंय माझा घर हा. वाटलं असतं पण नको, आपण इथूनच जाऊया, घराकडे येतात.
<laughs> नको नको, घराकडे नको.
तर वाढत दाखवूया तुमच्या.
चला, खंय नेता थंय जाऊया. दोन शब्द काय ते बोलताय, दोन शब्द कॉमेडी.
विघ्नेशचा कसाला माहिती आहे, त्यानं जवळजवळ पाच सहा व्हिडिओ केले नाहीत ना रे आता त्याच्यामुळे तर आमचा बसला आता लगेच.
हा हा. होय.
आता वैष्णवचा व्हिडिओ यांचा नाही, त्यांचा पण आता माझा व्हिडिओ करतो ना, मग त्यांचा त्यांना सांगितलं ना बडबडलं बाबा.
हा. ते होतं. <laughs> तर आता आम्ही इलो वरती इकडे शैलेशच्या वाड्याजवळ.
बैलांचा आता गावात आता माका खाऊ.
हय एक रील्स बनवची आहे, त्याच्यासाठी काहीतरी वेगळं कंटेंट शोधले ना. भाता बिता पण ह्यांनी पेरून घेतले नाही. पाऊस लागलो जोरदार इकडे, आपल्याकडे नाही पण हा या. तर बघूया.
हे बघ, हे दोन कोपरे करला वरती दोन आणि वाड्याकडे तीन. म्हणजे काल दिवसभर रवलेला काहीतरी झाला.
<laughs> बघूया काय कंटेंट हा तो. तो तुमका डायरेक्ट रील्स बघू भेटतात. त्याच्यासाठी तुमका SM Malvani YouTube channel आणि ह्याच्या इंस्टाग्रामवरती पण चालतं ना, SM मालवणीचं ना?
हा, तुला हे करते ना कॉल, म्हणजे तुझ्या चॅनलवर पण जाताला कॉलॅप काय तर.
चालत चालत. कोलॅबरेशन करीत करूया.
हम्म.
आणि आमचा KANKAVLIKAR07 लक्षात ठेवा आणि करा लवकर जाऊन फॉलो वगैरे. तर चला.
आणि त्याच्यावर तुमच्या इंस्टावरच दिसणार तुझ्या कणकवलीकर कॉलॅप केलं होतं.
हां, कोलॅबरेशन केलं ते. चला आता कोलॅबरेशन काय कोलॅब काय तर. चला ह्यांका पण घेऊचा.
त्यांच्या हातात मोबाईल.
बघूया काय तर. Try try but do not cry असं करूया.
हो अरे तुका सांगते ना, थांब आता मी मोबाईल बंद केलं. तुका काय म्हणलं, 3-4 वेळा खोरी मार आणि तू डायरेक्ट उठ आणि फोन उचल. हॅलो.
डायरेक्ट उचलू, 2-3 वेळा कोरी मारू आणि नंतर मग डायरेक्ट फोन लावतो.
हां
सर हॅलो, हा येतो थोड्या वेळात येतोय. हा ठीक आहे ठीक आहे, चल. तर मित्रांनो एक शॉर्ट व्हिडिओ झालेली आहे आणि डायरेक्ट आता एडिटिंगला घेतल्या ना शैलेश मेस्त्रीन.
काय मेला कसले शेती करतं, माझ्यासोबत मुंबईत चल, प्रायव्हेट जॉब कर.
आणि पहिलंच व्हिडिओ बनलो 15-20 मिनिटात आणि छोटंसंच वाक्य होता, पण त्या जरा बोलताना जरा भीती वाटत होती, पहिल्यांदा करते एवढ्या मोठ्या यूट्यूबरसोबत, त्यामुळे.
हे बघ 30-30 हजाराचे फोन घेऊन फिरवता. शेतीत काय हा? काय मेला अजून अजून कशात काय
<laughs> नाही असंच बोलते रे. ते एक व्हिडिओ झाली आता ह्याची. आता ह्यांना जाणार आहो मी तलावावरती. शूट ललितने केलं ना थोडाफार, संकल्पना ह्याची.
नशीब आहे त्यांका आणलं, त्यांका आणलास म्हणून माका माहित ना.
हा होय तर बरोबर, मी एकाच घेऊन होतो त्या दिवशी पण आम्ही जरा पार्टी मोठी केलो ना, बघितलं.
कसलो बघितलं मासे बघितले ते.
चला हा येतो थोड्या वेळात येतोय. व्हिडिओ एडिटिंग चालू, भेटूया पुढच्या ह्याच्यामध्ये. चला आता इकडच्या साईडचा वाडो होतो तिकडे आपली एक व्हिडिओ बनवून झालेली आहे, म्हणजे बनवून. आणि ह्या घर मला खूप आवडलं म्हणून तुमका दाखवते. तर इथनंच आता आपल्या गावचा बाहेर आहे, विहीर आहे या साईडला, तलावावरती चाललो आता. पाणी हा काय नाही असं जाम आमच्याकडे सुकले होत बावडी. चला इकडनं जाऊया बाहेर, गाडी लावलेली आहे त्या ठिकाणी. ह्यो साकव. तर आता मी असं हरकुळ डॅमवरती, तलावावरती, आणि तलावाचं सध्या काम चालू आहे ह्या साईडला. हे बघा नवीन काहीतरी काम चालू आहे आणि पूर्ण तलावातलं पाणी आटवलं आहे. आता जून महिना चालू आहे, अजून पाऊस नाही त्यामुळे काय भरला नाही.
तिकडे चढणीचे मासे चालू होतात, ते हिरवगार दिसता ना, ते हिरवगार तिकडे चढणीचे मासे चालू होतात.
हा हा
तिकडे हिरवगार तिकडे मासे चढतात.
तिकडे म्हणजे समोर त्या साईडला हिरवा हिरवा दिसतं त्या साईडला, आणि आमचे डोंगर दिसतात
ते मोर ते मासे डोंगरात जाणार.
वरती चढतले. बरं तुम्ही हेच मारू घेतास
हाय ना तिकडे डोंगरात
खाली ना तिकडे वरती म्हणतं मधी.
हिरव्या दिसत ना थंय त्यांना वर डोंगरात जाऊ बघतात ना, हे आडवायचे ते मोहोळ करा इकडे येतात आणि आम्ही तिकडे नदीतले जातो.
हा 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 चढतात चढतात ते. आणि या साईडला हे बघा दिसतात.
आपण त्या वरती जाऊया आता.
चला हे पण एक रील्स काढूच्या, चला जाऊया. पूर्ण खाली गेला इकडनं, एवढा खाली आहे ना धरण. इकडे बसूचं होतं ते पण काढून टाकलं, होडी वगैरे. आणि याच्या पुढे गेला की गणपती स्थान ना काहीतरी. हा
सकाळी
गेल्या वेळी खुबे मारू केलेलं
होय नाही, सकाळी बोटी
असे. हा सकाळी बोटी काय
पैसे दिले बोटीकडे.
गेलास?
हां, काही असा पूर्ण पूर्ण गोल फिरान काही ना मधना मधना तिकडे गेलो.
लोक कपडे बिपडे पण धुतात इकडे. हा माझ्या मामाचा गाव पण आणि आत्तेचा गाव पण.
मामा ते मामा कोण?
माझ्या मामाचं इकडे आहे वरती टेमवाडीत, चव्हाणांच्या मागचं घर तिकडे रास.
हा हा, आडनाव काय? कोण पण ते
व्हिडिओ आपली तलावरची पण झाली आहे आणि इकडचे हे होडी वगैरे ती काही घेऊन जातात. तर आता आपण जाऊया, तिसरी व्हिडिओ बनवून जायची आहे, ते इकडे बनवलेलं आता जा. बरेच व्हिडिओ शोधले ना. चला BTS घे, BTS घे आता.
हा बरोबर येतं ना.
हां ह्या गाडीकडे घे, परफेक्ट. चला मित्र, फायनली 4 व्हिडिओ बनवलो. आता त्याच्यातले कोणते चांगले आहेत काय ते तो बघून घेत, म्हणजे तो बघित कसा काय करूचा. आता आता आम्ही व्हिडिओ बनवून आता 6 वाजता मी निघालो फोंडा रोडला जाऊ, तर दाढी वगैरे करूची होती तिथं आणि पेट्रोल पण संपला गाडीचा, तर टाकूसाठी. आता जाऊया खेळू काय आता आपण जाणार नाही. व्हिडिओ थोडेफार चांगले बनले आहेत, तुमका इंस्टाग्रामवरती भेटतील, जाऊन लवकर बघा. तर चला आता जाऊया फोंडा. तर मित्रांनो आता येलो आम्ही फोंडा बाजारमध्ये आणि इकडे हे वडापाव खातात. हे बघा, पार्सल नेऊच्या भजी, ओम वडापाव सेंटर जवळ, बस स्टँडच्या समोर, म्हणजे ह्या साईडला, इकडच्या साईडला भजी वगैरे घेतला आणि फोंडा घाट आणि आता आम्ही निघालो फोंडा बाजारपेठेतून घरात जाऊ आरामात.
पुढे हो.
आता आपण इलो साई मंदिरमध्ये, सगळेजण आपले मित्रपरिवाराने. समोर साईबाबांचं मंदिर आहे जे हल्लीच बांधलं नवीन. आणि आता सध्या भजन चालू आहे, आरती अजून काय झाली नाही. तर जाऊया भजन वगैरे बसूया, ऐकूया. चला.
तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, पुढच्या मध्ये भेटूया. काळजी घ्यावा.